नमस्कार मित्रांनो, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आतापर्यंत मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे कशा प्रकारे जाळी बांधली जाते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कशा प्रकारे जाळी सोडली जाते. आता आपण पहिलीच जाळी वर घेत आहोत. कशा प्रकारे आधी ती रस्सी खेचली जाते आणि त्या रस्सीला अटॅच असलेली जाळी नंतर वर येणार आहे. आणि जो माणूस ईजवर खेचत आहे त्याला खूप अलर्ट राहावे लागते, कारण एक मिस्टेक झाल्यावर तिथे हात जाण्याचा खूप रिस्क असतो. आणि ईजवरचा माणूस फास्टर सुद्धा लागतो, खूप फास्ट फास्ट त्याला खेचावं लागते जाळी. तर समुद्र सुद्धा खवळलेला आहे आणि पहिली जाळी आपली वर येत आहे. तर मी इथे फक्त पाहण्यासाठी नाही आलो, तर मला सुद्धा काहीतरी काम करायला पाहिजे. तर मी पुढे जात आहे साकल्या खेचण्यासाठी. या साकल्या जड असतात, पाहू शकता अशा प्रकारे साकल्या खेचल्या जातात वर. हे जाळीचं तोंड असतं आणि ह्याच तोंडामधून सर्व मासली आतमध्ये शिरते आणि शेवटला आपण मासली पाहायला भेटणार आहे. तर सर्वजण खूप फास्ट फास्ट काम करत असतात, कारण त्यांना माहिती आहे की जोपर्यंत आपली सर्व जाळी वर येत नाही तोपर्यंत आपल्याला आराम भेटणार नाही. तर हा डोलीला बांधलेला फुगा होता, ह्याच्या सहाय्याने डोल वर तरंगत राहते, वरची बाजू डोलीची वर तरंगत राहते. या दुसऱ्या साईडला तुम्ही पाहू शकता ईजच्या सहाय्याने कशा प्रकारे फास्ट फास्ट जाळी खेचली जात आहे. तो एक माणूस बांधत आहे आणि ईजच्या सहाय्याने तो फास्ट मध्ये जाळी खेचत आहे. प्रत्येक जण आपापल्या कामामध्ये खूप तरबेज असतात, खूप हुशारीने काम करावं लागते इथे. तर आपल्याला जाळीमध्ये निळ्या रंगाचे जेलीफिश पाहायला भेटत आहेत, हे पाहू शकता. मी हा फुगा बांधलेला आहे, त्याला वर टाकत आहे. तर आता ही पहिली डोल वर आलेली आहे जेमतेम आणि हा मासली जमा झालेला शेवटचा भाग आहे. तर ही डोल संपूर्ण वर आलेली आहे, परंतु फक्त जो खोला आहे, जो शेवटचा भाग आहे डोलीचा, तो बाकी आहे.
तर ह्या खोल्याच्या टोकाला रस्सी बांधलेली आहे, जेणेकरून आपल्याला ती मासली वर घेण्यासाठी हलके जावे आणि गऱ्याच्या सहाय्याने ती आपण पकडलेली आहे. आणि आता आम्ही ती मासली काय आलेली आहे ती पाहण्यासाठी वर घेत आहोत. तर ही पहिली डोल होती आणि ह्यामध्ये काहीच मासली नाही, तर सर्व निळ्या कलरचे जेलीफिश पाहायला भेटत आहेत. तर प्रत्येक वेळी मासली भेटेल असे नाही, तर आम्ही त्याच्यावर दुर्लक्ष करत आहोत. ते त्यांचं तिथं पाहून घेतील, मासली निवडून घेतील काही असेल तर त्याच्यामध्ये. आम्ही इथे आमची दुसरी जाळी खेचण्यासाठी चालू केलेले आहे. तर अशा प्रकारे हे काम चालू राहते.
अरे घे माझ्या.
सलाम रे भाई, सबकी बार एक मांगता है तो अरे अरे माझ्याकडे बोला नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला खूप सारी मासली ह्या शेवटच्या जालीमध्ये भेटलेली आहे. तर ती मासली आपण ह्या साईडला घेणार आहोत, कारण ह्याच साईडला निवडणारे लोक मासली निवडतात. त्यामध्ये आपल्याला समुद्रातील चांदी म्हणजेच वाकट्या, खूप साऱ्या वाकट्या पाहायला भेटत आहेत. ह्या माकल्या आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारची मासली आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. सर्व मासली एकदम ताजी आहे. पाहू शकता टवरे आहेत, पापलेट आहेत. सर्व ताजी मासली सर्व इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. ढोमी, बडी, एकरू, वाकटी, जास्त करून आपल्याला वाकट्याच भेटलेल्या आहेत. ही पाहू शकता तुम्ही सुरमईने भरलेली टप आणि त्याच्या बाजूला पापलेट सुद्धा आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण प्रोसेस समजून घ्या. आधी आपण जाळी बांधली, त्यानंतर जाळी सोडली. सोडल्यानंतर आपले काम संपत नाही, तर ती मासली निवडली जाते. निवडून झाल्यानंतर ती पुन्हा धुतली जाते पाण्यामध्ये आणि धुवून झाल्यानंतर त्याच्यावर आपण बर्फ मारतो. तर ह्या संपूर्ण कामाला खूप सारी मेहनत लागते. तुम्ही पाहू शकता त्या साईडला ते वाकट्या धुत आहेत आणि ह्या साईडला बर्फ मारण्याचे काम चालू आहे. ही कोल्ड स्टोरेज आहेत, ह्यामध्ये मासलीला चांगल्या प्रकारे बर्फ मारला जात आहे.
जसे मी तुम्हाला सांगितले आधी तशा प्रकारे प्रत्येकाचे काम ठरलेले असते. तर त्या साईडला तो कोल्ड स्टोरेज मधून बर्फ काढून देत आहे, पाहू शकता. ह्याला आम्ही टिपा असे बोलतो आणि ह्या टिप्यामध्ये तो बर्फ भरून देत आहे आपल्याला शीतगृहातून. तर आता आपण आतमध्ये जी मासली निवडून वेगळी काढलेली आहे आणि ज्याला अजून बर्फ मारायचा बाकी आहे ती पाहणार आहोत. पाहू शकता आपल्याला खूप साऱ्या वाकट्या भेटलेल्या आहेत, इथेही चिऱ्या आहेत, खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची मासली आहे आणि तिला फ्रेश ठेवण्यासाठी आपण तिला बर्फ मार मारत आहोत आता. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे, कसे आपण किती रॅशन, डिझेल, बर्फ भरतो, कशा प्रकारे आपण खोल समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी जातो, त्यानंतर आपण कशा प्रकारे तिथे गेल्यावर जाळी बांधतो, जाळी सोडतो, कसे खातो, पितो, झोपतो. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून मी संपूर्ण कोळी लोकांचे कष्ट आणि समुद्रातील जीवन दाखवलेले आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही एक लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी अशाच प्रकारचे नवीन नवीन कंटेंट घेऊन येत राहतो. Thank you. Video संपलेला आहे. हे एक्स्ट्रा शॉर्ट्स आहेत, जर तुम्हाला पाहण्यात इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते पाहू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नवीन पराव दर्यान डेवरी तव येतेस का तू माझी राणी?
हे तुझे ते बोटीवर बावटायो फरकव देते तुझे हिरकणी.
नवीन पराव दर्यान डेवरी तव येतेस का तू माझी राणी?
हे तुझे ते बोटीवर बावटायो फरकव देते तुझे हिरकणी.
दर्या माऊली ती कृपा देते, तवस कोल्याला हिम्मत येते.
दर्याच्या लाटा कापीत जाते, दर्याचे जीवावर उरते.
दर्या माऊली ती कृपा देते, तवस कोल्याला हिम्मत येते.
दर्याच्या लाटा कापीत जाते, दर्याचे जीवावर उरते.
समत बघून डोलीला जाऊन जीवा उदार आम्ही धंदा करताव. हे नवीन पराव दर्यान डेवरी ताव येतेस का तू माझी राणी?
हे तुझे ते बोटीवर बावटायो फरकव देते तुझी हिरकणी.